नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील मालिका खूपच लोकप्रिय झाल्या आहेत. त्यातील कलाकार सुद्धा खूपच सुंदर अभिनय करतात, त्यामुळे प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहेत. तर त्यातील तू ही रे माझा मितवा ही मालिका प्रेक्षकांची आवडती आहे. या मालिकेतील अर्णवची भूमिका साकारत प्रेक्षकांची मन जिंकणारा अभिनेता म्हणजेच अभिजित जामकर आहे. स्टार प्रवाहवर अरे वेड्या या मालिकेतून त्यांनी मालिका विश्वात पदार्पण केले होते. त्यानंतर त्यांनी आता पुन्हा एकदा स्टार प्रवाहावर दिसत आहे. तर हाच अभिजित एका लोकप्रिय अभिनेत्रीच्या प्रेमात आहे. तर या अभिनेत्रीचे नाव आहे नक्षत्रा मेढेकर. नक्षत्रा ही सुद्धा एक उत्तम अभिनेत्री आहे. लेक माझी लाडकी, चंद्रा आहे साक्षीला अशा मालिकामधून अभिनेत्री झळकली आहे. याबरोबर तिने अनेक चित्रपटामध्ये दमदार भूमिका साकारली आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून दोघेही त्यांच्या चाहत्यांना एकमेकांचे फोटो शेअर करत असतात. ते पाहून प्रेक्षक प्रचंड खुश झाले आहेत. तर काही जण लवकरच लग्न सोहळा उरका म्हणत आहेत, कारण ही जोडी खूपच सुंदर दिसत आहे. तर मित्रांनो, अर्णव आणि नक्षत्राची जोडी तुम्हाला आवडते का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. अशा चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.